एकदम छान अशा खुसखुशीत आणि कापण्या बघू शकता तुम्ही, मस्तपैकी छान झालेल्या आहेत. कुठेही कडक नाही, म्हणजे अगदी सहज तोडता येत आहेत आपल्याला या कापण्या, म्हणजे प्रमाण अगदी आपलं बरोबर आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर मंडळी, आपल्या किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे आषाढ स्पेशल म्हणून इथे आपण गव्हाच्या पिठाच्या गोड अशा कापण्या करत आहोत. चला तर मग आता ह्या कापण्या कशा बनवतात ते बघूया. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे, 1 वाटी गूळ, 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर इथे तुम्ही हा चम्मच बघू शकता, हा आपला कांदे पोहे खाण्याचा चम्मच आहे. त्या चम्मचने आपल्याला इथे 2 चम्मच बेसन पीठ घ्यायचं आहे. इथे मी 1 चम्मच बडीशोप घेतली आहे. जी कच्ची बडीशोप असते ती मी तव्यावर भाजून घेतली होती हलकीशी, आणि मग त्यानंतर मग इथे त्याची मी पावडर करून घेतली आहे, ती टाकून घेऊया. तर आता आपण इथे गोडाचा पदार्थ करतोच आहे, मी थोडंसं चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेऊया. इथे मी अर्धा चम्मच मीठ टाकून घेते. आता हे चम्मचच्या साहाय्याने आधी हे सगळे मिक्स करून घ्यायचं आहे, जे पिठामध्ये चांगल्यापैकी मुरलं जाईल. फ्रेंड्स, तुम्ही याच्यामध्ये 1 चम्मच सुंठ पावडरसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे इथे सुंठ पावडर अवेलेबल नव्हती म्हणून मग मी ती काय टाकली नाही. तर इथे चांगल्यापैकी हे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपले मग चांगल्यापैकी मिक्स झाले आहेत. तर आता हे मिक्स झाल्यावर इथे मी 1 वाटी गूळ घेतला आहे. तर गूळ आता आपण त्याचं पाणी करून घेऊया. 1 वाटी गुळासाठी अर्धा कप पाणी लागणार आहे. तर आता हे पाणी टाकून घेऊया आपण. आता मी गॅस चालू करून घेते. तर फ्रेंड्स, तुम्ही इथं बघू शकता, आता इथे आपल्याला गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. चम्मचने एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कसं आपला जो गूळ आहे ना तो लवकर विरघळला जातो. फ्रेंड्स, इथे मी एक छोटासा पॅन ठेवलेला आहे. तर इथे आपल्याला तेलाचं मोहन कडकडीत गरम तापून घ्यायचं आहे. तर इथे मी काय केलं आहे, ह्या पळीचा अंदाज घेतला आहे. इथे मी 2 पळी तेल टाकून घेते. तुमच्याकडे जर कधी पळी नसेल तर तुम्ही जो कांदे पोहे खायचा चम्मच आहे त्याच्याने तुम्ही 3 पळी चम्मच टाकू शकता.
आता हे तेल मस्तपैकी कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे, अगदी धूर निघेपर्यंत. तुम्ही इथं बघू शकता आपलं तेल इथं मस्तपैकी गरम झालं आहे, अगदी धूरसुद्धा निघत आहे. आता हे तेल आपण याच्यात टाकून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकतात. आता हे खूप गरम आहे तर त्यामुळे मी चम्मचच्या साहाय्याने आधी मिक्स करून घेते. तर फ्रेंड्स, आता आपण तेल टाकून घेतलं आहे. चम्मचच्या साहाय्याने आधी मी मिक्स करून घेतला, आता नंतर मग हाताने मिक्स करून घेत आहे. त्याची अशी मूठ बांधले गेले की मग समजायचं आपल्या तेलाचं मोहन योग्यप्रमाणे लागलं आहे. तर आधी हे मिक्स करून घेते. बघा आता इथे आपल्या इथे मूठ तयार होते, म्हणजे याचा अर्थ आपलं हे पीठ चांगल्या प्रमाणे झालं आहे. तर फ्रेंड्स, आता हे आपल्या गुळाचं पाणीसुद्धा थंड झालं आहे, अगदी थोडंसं हलकंसं म्हणजे कोमट आहे. आता हे आपण थोडं थोडं करून पाणी हे पिठात मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग याची कणिक मळून घ्यायची आहे या प्रकारे. फ्रेंड्स, तुम्ही इथं बघू शकता इथं माझं पीठ रेडी आहे. जास्त घट्टही नाही, जास्त सैलसर पण नाही. जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो ना अगदी तसंच मळून घेतलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मला इथे गुळाचं पाणी पूर्णपणे लागलं होतं, पण तरी मला पीठ कोरडं वाटलं म्हणून मी थोडंसं 3 ते 4 चम्मच टेबलस्पून मी पाणीसुद्धा घेतलेलं आहे. जर तुम्हाला पीठ कोरडं वाटलं तर तुम्ही पाण्याचासुद्धा वापर करू शकता. तर इथे आपल्याला हे पीठ 10 मिनटं तरी मुरत ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवू नका, कारण की आपण त्याच्यात बेसनचा वापर केलेला आहे, नाहीतर मग पीठ चिटकू शकतो. त्याच्यातला एक गोळा काढून घ्यायचा आणि त्याची पोळी लाटून घ्यायची आपल्याला. तर तुम्ही इथं बघू शकता लाटताना कुठेही पीठ आपलं खाली चिटकत नाही आहे भांड्याला, आपल्या पोळपाटाला. आता इथं माझी अर्धी पोळी लाटून झाली आहे. तर त्यात आपल्याला इथे वरतून खसखस लावून घ्यायचं आहे. दोघं साईडने आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे आणि थोडंसं लाटणाने फिरवून हे खसखस दाबून घ्यायची आहे या पद्धतीने, म्हणजे ती पूर्णपणे चिपकून जाईल. तर आता इथे ही पोळीसुद्धा मी उलटी करून घेते. तर आपल्याला इथे दोघं बाजूंनी खसखस लावून घ्यायची आहे. अशी एवढी आपल्याला जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आता याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. आधी हे साईडचे आपल्याला कॉर्नर कापून घ्यायचे आहे, म्हणजे योग्य तो आकार येईल.
आता हे साईडचे काढून घेऊया आपण. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी आरामात निघत आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी आरामात अलगदपणे आपल्या ह्या कापण्या निघत आहेत. आता ह्या आपण तळून घेऊया. गेमूच बघू शकता आपल्या इथे कापण्या करून झालेल्या आहेत. आता ह्या कापण्या आपण तळायला घेऊयात. तर आता आपल्याला इथे एक एक करून या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तर कापण्या लगेच हलवून घ्यायची लगेच गरज नाही आपल्याला. कापण्या आपल्याला चम्मचच्या साहाय्याने 2 ते 3 मिनटं असे चम्मचने हलवून घ्यायचं आहे, लगेच परतून घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही तर बघू शकता हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हे कापण्या तळून घ्यायचे आहे. जास्त वेळ आपल्याला ब्राऊन कलरच्या होई बाहेर काढल्यावर काय त्याचा अजून कलरसुद्धा चेंज होतो. तर आता ह्या काढून घेऊया आपण. कधी आपलं तेल गरम झालं की इथे गॅस कमी करून घ्यायचा आणि नंतर मग इथे कापण्या टाकून घेऊया. तर इथे माझ्या काही कापण्या तळून झालेल्या आहेत. आता ह्या राहिलेल्या कापण्या आता टाकून घेऊया आपण ह्याच्यात. तर इथे कापण्या टाकून झाल्या की चम्मचच्या साहाय्याने अगदी थोडं थोडं साईड साईडने आपल्याला तेल हलवून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला ह्या कापण्या साईडने पलटून नाही घ्यायच्या. 5 मिनिटांनी अगदी झाऱ्याने मस्तपैकी ह्या हलवून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग अगदी हलक्या हाताने पलटून घ्यायच्या आहेत. तुम्ही तर बघू शकता हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हे कापण्या तळून घ्यायचे आहे. जास्त वेळ आपल्याला ब्राऊन कलरच्या होई बाहेर काढल्यावर काय त्याचा अजून कलरसुद्धा चेंज होतो. तर आता ह्या काढून घेऊया आपण. तर फ्रेंड्स, तुम्हाला कसे वाटले हे आपले आषाढ स्पेशल गहूच्या पिठाच्या कापण्या? तर तुम्ही पण नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान खुसखुशीत आपलं मस्त गोड अशा कापण्या झालेल्या आहेत.